प्रश्न क्रमांक एक, खानदेशाची कवयित्री म्हणून कोणास ओळखले जाते? A Bahinabai Chaudhari, B Padma Gole, C Shanta Shelke, D Indira Sant. उत्तर आहे ए बहिणाबाई चौधरी. प्रश्न क्रमांक दोन, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? A Meghalaya, B Assam, C Paschim Bengal, D Bihar. उत्तर आहे बी आसाम. प्रश्न क्रमांक तीन, वंदे मातरम हे राष्ट्रीय गाणे कोणी लिहिले? A Rabindranath Tagore, B Mohammad Iqbal, C Bankimchandra Chatterjee, D Mahatma Gandhi. उत्तर आहे सी बंकिमचंद्र चटर्जी. प्रश्न क्रमांक चार, संयुक्त राष्ट्रसंघाचे आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? A Hague, B Paris, C New York, D Tokyo. उत्तर आहे ए हेग. प्रश्न क्रमांक पाच, दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? A Dadabhai Naoroji, B Frederick Engels, C Alexander Pushkin, D Karl Marx. उत्तर आहे डी कार्ल मार्क्स. प्रश्न क्रमांक सहा, पहिले महायुद्ध केव्हा सुरू झाले होते? ए एकोणीसशे पंचेचाळीस, बी एकोणीसशे चौदा, सी एकोणीसशे एकोणीस, डी एकोणीसशे पस्तीस. उत्तर आहे एकोणीसशे चौदा.
प्रश्न क्रमांक सात. भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या तारखेस साजरा केला जातो? ए अठ्ठावीस ऑगस्ट, बी अठ्ठावीस जून, सी अठ्ठावीस फेब्रुवारी, डी अठ्ठावीस जानेवारी. उत्तर आहे सी अठ्ठावीस फेब्रुवारी. प्रश्न क्रमांक आठ. भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे काय? ए लोकशाही, बी परिशिष्ट, सी प्रस्तावना, डी उद्दिष्टे. उत्तर आहे सी प्रस्तावना. प्रश्न क्रमांक नऊ. संघटना तयार करणे हा कोणत्या प्रकारचा अधिकार आहे? ए स्वातंत्र्याचा अधिकार, बी समानतेचा अधिकार, सी वन आणि टू, डी यापैकी नाही. उत्तर आहे ए स्वातंत्र्याचा अधिकार. प्रश्न क्रमांक दहा. भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक कोणत्या प्रकारे केली जाते? ए अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने, बी प्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने, सी नेमणुकीद्वारे, डी सर्वांच्या सहमतीने. उत्तर आहे ए अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने. धन्यवाद मित्रांनो.